कसा दागिना घेते. हा.
नाही नाही नाही
हा?
हा?
हा? मला काय थोरली सून समजायचं नाही, मी काय साधी नाही. हा सासरबा सासरा पाटील तुम्हाला एकदा सांगते, पुन्हा जर ह्यांची बाजू घेताल तर अशीच कोपऱ्यात उपाशी मारेल एक तरी कळशीच्या पाण्यात.
आता बघा बघा कशी बोलते तुम्हाला बी.
अरे आला गप बसला का आपल्याला उपाशी मरावं लागेल.
नाही नाही, मी हिला बघतोच आज, सोडतोच.
हा
दुसऱ्या बायका तरी भेटत आहेत का आता? उगा तू माझ्या डोक्याला ताप करून ठेवशील.
आणि मग काय करू, सोडू का नको मग?
नाही नाही तुम्ही दोन्ही धुवा मग तुम्ही.
मग काय करू, सोडू का नको तुम्ही सांगा की.
नाही बाबा, कस तरी चुचकारून चुचकारून घ्यायचं.
आव माझ
तुम्हीच म्हणतो तुम्हीच म्हणतो ऐकत नाही, आम्हाला बी उलट बोलती, सोडायला चाललो तर म्हणतो आता भेटत बी नाही, मग काय करू मी
आधी दिली सोडून मोकळी ना, आता काय ऐकणार आहे बाबा तुला?
आता? काय करू मग आता?
हा आधी जरा ऐकलं नसतं तिचं आमचं ऐकलं असतं तर कशाला एवढं डोक्यावर मिऱ्या वाटल्या असतं ती.
ए काय करू
कुणाला विचारता?
तुला तुला
आता मी कशी सांगू, पहिलं माझं चार तारखा भरून द्यायचं तरच मी जाते, नाही तर जात नाही. हा. लगेच माझ्या आई बापाला फोन लावून बोलवून घेते उद्याच्या उद्या इथं. पण तुम्हाला एक सांगते इकडे, अव आता हाय काही लाटण्यात घातलं म्हैसगाव घातलं कशासाठी?
मला पण कळाय पाहिजे ना.
ह्यांना ऐकायला पाहिजे.
तुम्ही पण तुम्ही पण तुमच्या बायकोला सांगता की हळू जाऊन कान फुगून घेता, तसं नसेल तर सांगते सांगते.
अरे तसं काय खुसूर खुसूर करू नको बघ माझ्या लेकाच्या कानात.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल,
बाया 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 बाया
माहित नाही बघ.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
इथं तर भीतीला बी कान आहे तर बाया लय सासू माझी कान देऊन असती माझ्याकडं
अगं बाई माझ्या
हा
घरात तुझ्या बोलायचं पण
नवरीला काय काम नव्हतं, कुठं आणली असली टवळी सून हुडकू रिवा ठेवा.
आपण मला बी फसवलं.
कवा
पावडर कशाला लावली होती एवढी मोठी?
मग बिगाट पावडर आहे का आजकाल कोण काय डांबर लावून दाखवतं का पुरी?
पावडर लाव लाव माझ्या लेकाला फसवलं हिनं.
हा का तुमचा लेका काळा गॉगल घालून बसला होता काय?
अगं बाई तो पावडर लावली म्हणून लयच गोरी गोरी पान दिसत होती.
मग आता काय झालं?
ओळख बी नाही अंधारात.
आता काळी डूस पडली कोळशासारखी.
रस्त्यासारखं रस्त्यासारखं दिसतंय काय माझं थोबाड?
आली होती काय की चेहरा धुवून थापून काहीतरी.
अग मी आहे म्हणून सांभाळलं, अंधारात तर गवतच नाही.
पटली तर ठेवा ना तर चार तारखा माझ्या हातात द्या.
ठेवायचा विश्वास येत नाही, तू दिसतच नाही.
हसते तवा तर दिसते ना,
फक्त दोन दात दिसत्यात जरा पुढे आल्यासारखं.
बाद झालं त्याच्यावरच ओळखत जावा.
अगं बाई लाईट गेली तर भीती वाटत तुझ्या दाताची.
दिवा घेऊन असते की मी संग
कशाला बाय असं वाटतं काय की भूतच निघलं या.
असं आहे काय?
नाही नाही, हिची भीतीच वाटायला लागली, हिला सोडूनच द्यायचं.
ह्या दोघांना
काय करते ग बाई, सुखी आहे का संसारी?
काय बाया तुम्ही बघून दिलंय मला असलं घर, चार तारखा भरून दिला आणि इथं मला कशी करते ते. तू आताच्या आता पप्पाला घेऊन या, आपल्या चार तारखा आताच न्यायचे.
जमतय जमतय, थांब तुझ्या सासूचा इंगाच.
अगं आई काय आहे माझी सासू.
आता झाली असं तुझ्या आई भैरी काय तरी.
हो आत्या, मी तुम्हाला काय बोलली का आता?
मग काय
माझ्या माझ्या आईला बोलते मी.
बस.
अगं काय झालं तुला?
काय झालं भोकाड वासायला?
अगं मी तुझ्यापेक्षा एक काका नागाव आहे तरी सासू ऐकत नाही. तू चार बाया चांगल्या बांधणाऱ्या गल्लीतल्या घेऊन ये.
बर बर थांब जरा, तुझ्या सासूला आगाऊपणा करायला लागली, थांब जरा तिचं बघतेच जरा, जिरवतेच तिला.
हा हा घेऊन ये चार बाया आणि पिलीच्या मम्मीला बी आण भांडाया.
हा बर बर तिला पण पहिली घेऊन येते.
सग- सगळ्यांना आयत भेटते खायला, त्याच्यामुळे सगळी भांडत येते. जरा ग बसा की सर, घर डोक्यावर घेतली तुम्ही.
थापील तवा भेटत आहे, थापील तवा.
काय थापीती, काय साऱ्या करप्याच भाकरी करती.
हा भाकरी थापील तवा भेटत आहे, तवर नाही भेटत.
हा, करपलेल्या भाकरी खातोच आम्ही. ते लय नाक लय नाकाने वागी नको सोडू.
खाता का नाही तेवढ्या तरी? मग त्या थोरल्या सुनाला सांगायचं मी चार तारखा घेऊन आली, ती काय आली घेऊन?
चार टरका म्हणजे काय लय झालं होय? आम्हाला दहा टरका घेऊन माग लागलेली होती. तू काय लागली सांगायला?
काय उपकार केला काय आमच्यावर? चार करायची की मग दहा तारखा वाटत.
अय, दहा देतो म्हणले होते, दहा.
पण
तुझं तर आई बाप चारच दिल्यात नुसत्या, तर यायचंच नाही.
काय तर यायचंच नाही हो.
आणि आईला फोन काय लावती का? टुई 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 टुई.
अ जावई बापू, माझ्या पोरीला असलं बोलायचं नाही, नाहीतर माझी पोरगी घेऊन येईल, मला सांभाळायला काही जड नाही माहितीये का?
अय, अजिबात अजिबात बोलायचं नाही. मी सुधीत मी मी सुधीत असतो तो सुधीत असतो.
मग काय दारू पितात का काय?
हा आधारो
हा
माझ्या आईला तसलं बोलायचं नाही.
आणि मग कसलं बोलायचं?
मी मी अजून जिथे हाय.
सहा तारखा कधी द्यायच्या?
आताच्या आता मधवरच्या क्षीरसागर बाईला बोलून घ्या, नाहीतर माझ्या चार तारखा लगेच द्या. बोलून घ्या,
थांब ग, त्या क्षीरसागर बाईला बोलून घ्यावं लागल. त्यांनी जम
बोलून घ्या.
ही
त्यांनी जमवलं ही लग्न असली
ही मिटवा म्हणा.
अय, काय वळण्यासारखं केलंय, एवढा हिरो सारखा आहे की इथं.
वाटली. काय?
बया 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 बया, सकाळी तोंड धुवायला गेलं तर कुठवर धुवा कळत नाही.
अय, लय माग होत, उगाच दहा टरकाची बोली होती म्हणून केलंय.
अगं बाई, तुझ्या टेन्शन टकला पडलाय माझ्या लेकाचं.
अयो,
सकाळ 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 बांक पाडता पाडता त्या कांगव्याचं दात वाकडं झालं, पर बांक काय पडा ना.
अगं तो आल्यापासून कांगवाच वापरीत नाही मी.
सारखं टेन्शन देऊन देऊन.
असं झालं काय?
मग काय, आणि मग काय गल्लीतनं चाललं तर असं केलं तर इकडे.
पहिली लयच केस होती.